गोमातेचा मृत्यू, सामाजिक कार्यकर्त्यांच्या पुढाकाराने अंत्यसंस्कार आणि प्लास्टिक मुक्तीचा संदेश. निफाड तालुक्यातील पिंपळगाव बसवंत येथील चिंचखेड रोडवरील पवननगर परिसरात एका मोकळ्या जागेत रविवारी दिनांक 3 रोजी सकाळी एक गोमाता मृत अवस्थेत आढळून आली. ही घटना स्थानिक नागरिक माधवराव शिंदे यांच्या निदर्शनास आली. त्यांनी तात्काळ माजी ग्रामपंचायत सदस्य केशव भास्करराव बनकर आणि सामाजिक कार्यकर्ते दत्तूभाऊ जाधव यांना माहिती दिली. घटनेची गंभीरता लक्षात घेता दोघेही घटनास्थळी हजर झाले. त्यांनी पिंपळगाव येथील सामाजिक कार्यकर्ते माणिक देवकर यांच्याशी संपर्क साधला. देवकर यांनी तातडीने जेसीबी यंत्रणा पाठवली. केशव बनकर यांनी पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर शेळके यांच्याशी संपर्क साधून घटनेची माहिती दिली. घटनास्थळी उपस्थित नागरिकांमध्ये अरुण थेटे, नाना अहिरे, श्री घाटोळे साहेब तसेच नगर परिषद कर्मचारी विकी विधाते व तेजस कुऱ्हाडे यांचा समावेश होता. सर्वांच्या सहकार्याने मृत गोमातेची विधिवत पूजा करून अंत्यसंस्कार करण्यात आले.
आज सकाळी पवननगरमध्ये एक गोमातेचं निधन झालं. तात्काळ मला स्थानिक नागरिक माधवराव शिंदे यांनी कॉल केला आणि स्थानिक नागरिक घाटोळे साहेब असतील, सामाजिक कार्यकर्ते दत्तूभाऊ जाधव असतील, थेटे काका असतील, नानाभाऊ असतील, गायकवाड ताई असतील, तसेच स्थानिक तरुण वर्ग असेल, यांनी या ठिकाणी मदत केली. आणि तुरंत मी सामाजिक कार्यकर्ते माणिक भाऊ देवकर यांना फोन केला आणि त्यांनी JCB पाठवला आणि या ठिकाणी खड्डा करून गोमातेची विधिवत पूजा करून या ठिकाणी तिचा अंत्यविधी करण्यात आला. याच्यासाठी महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी शिंदेदाजी आहेत, त्यांनी माहिती दिली आणि आम्ही या ठिकाणी हजर झालो. सांगायचा उद्देश एवढाच की नागरिकांनी थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे. गाईचं निधन झाल्याचं कारण असं आहे की आपण आपल्या घरातील अन्न असेल ते प्लास्टिकच्या पिशवीमध्ये टाकतो आणि ते कुठंतरी कचरा कुंडीत टाकतो आणि त्या अन्नाच्या वासाने या गाई गुरं मुके प्राणी असतात, त्यांना भूक लागते आणि भुकेच्या याने ते ते अन्न ग्रहण करतात आणि ते प्लास्टिकच्या पिशव्या असतील आणि ते अन्न असेल ते आतमध्ये जातं. जनावर जेव्हा अन्न खातं ते प्रथम एक आतड्यामध्ये जातं आणि नंतर ते वाघूळ करून अन्न हे मेन आतड्यामध्ये जातं. आणि आज काय झालं, त्या गायीनी कुठेतरी प्लास्टिकच्या पिशव्या खाल्लेल्या असतील, विषबाधित अन्न खाल्लेले असेल, त्यामुळे या ठिकाणी गायीचा मृत्यू झाला आहे. माझी सर्वांना एक विनंती आहे की आपण कुठेही असं प्लास्टिकच्या पिशवीमध्ये अन्न कचराकुंडीमध्ये वगैरे टाकू नये, अशी सर्वांना विनंती. धन्यवाद.
पिंपळगावमध्ये खूप मोकाट गाई आहे, त्याबाबत काही उपाययोजना करायला पाहिजे.
हो. पिंपळगावमध्ये खूप मोकाट गाई फिरत आहे आणि त्यातून बरेचसे अपघात होत आहे. लहान मुलं असतील, शाळेतील मुलं असतील, तसेच वृद्ध नागरिक असतील, यांना त्या गायींचा खूप त्रास होतो. बऱ्याच ठिकाणी गायी आक्रमक होऊन गाड्यांचे सुद्धा अपघात होतात. तरी स्थानिक प्रशासनाने, नगर परिषद प्रशासन असेल, थोडीशी दक्षता घेऊन या गायींचा जर बंदोबस्त केला आणि गोशाळेमध्ये त्या गायींची जर रवानगी केली तर नागरिकांचे खूप त्यांच्यावरती धन्यवाद राहतील असं मला वाटतंय.